महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व यांना वंदना करून मी आज जे काही सांगतो ते सत्य परिस्थिती सांगतो. जत विधानसभा मतदारसंघातून माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी दोन हजार चोवीसची विधानसभा अत्यंत चांगल्या मतांनी निवडणूक जिंकली. ह्या निवडणुकीत ज्यांचे नेतृत्व पुढे आले त्या गोपीचंद पडळकर साहेबांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान सध्या देण्यात आलेले नाही. तरी मी सांगतो, मी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रचार यंत्रणेत दोन ते तीन महिन्यापासून साधा पडळकर साहेबांचा एक चहा देखील पिलेला नाही किंवा त्यांच्याकडून एक रुपयाची अपेक्षाही केलेली नाही. असे असताना मी भारतीय जनता पार्टीला ध्येयधोरण धरून व माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा विचार सोबत घेऊन अहोरात्र मी गेल्या पस्तीस वर्षापासून काम करत आहे. असे असताना मी ज्या वेळेला सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा जिल्हा सरचिटणीस असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष होते. सुहास फरांदे हे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते युवा मोर्चाचे आणि पांडुरंग पुंडकर साहेब हे महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते. बाबा सूर्यवंशी हे जिल्हा अध्यक्ष होते. मी ज्या ज्या वेळेला जत तालुक्यातील अनेक प्रश्नावरती कृष्णा खोरेचे पाणी, म्हैसाळचे पाणी जत तालुक्यातील शेवटच्या उमदीपर्यंतच्या टोकापर्यंत मिळावे म्हणून मी सुखदेव आयवळे भारतीय जनता पार्टीचा सांगली जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस, संघटन महामंत्री, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आत्ता सध्या काम करत आहे. असे असताना माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती ज्या ज्या जतकरांनी विश्वास टाकला, ज्यांना ज्यांना विश्वास धरून विश्वास टाकला, पण असे असताना मला एक महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा सवाल करायचा आहे आणि तो पडळकर साहेबांना पटल न पटल, पडळकर साहेबांच्या लोकांच्या संगतीचं पटल न पटल किंवा पण माझ्या मनामध्ये जे काय आहे ते मी सविस्तर सांगणार आहे. ते जतच्या जनतेने किंवा महाराष्ट्रातल्या तमाम पडळकर साहेबांच्या प्रेमींनी जरा लक्ष देऊन ही माझा व्हिडिओ ऐका.
ज्या ज्या वेळेला पडळकर साहेब ज्या ज्या वेळेला रस्त्यावर उतरले, हा बहुजनांचा चेहरा म्हणून त्यांनी बारामतीच्या शरद पवार घराण्याविरोधात, वाळवा इस्लामपूरमधील जयंत पाटलाच्या विरोधात किंवा प्रस्थापिताच्या विरोधात हा लढा दिला. ह्या विचारसरणीला धरून मी पडळकर साहेबांना जत तालुक्यातून जास्तीत जास्त मताने निवडून येण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला. ह्याची त्यांनी दखल घेतली न दखल घेतली ह्याच्याशी काही देणे घेणे नाही, कारण मी मुळात फटका कार्यकर्ता आहे. मला संघर्षाचं मी नेतृत्व करतो, ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्या बाजूने लढतो आणि त्यांना न्याय देण्याचं काम करतो. पण काही गोष्टी अशा घडतात की पडळकर साहेब आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीची पार्श्वभूमी समजून घ्या. जी लोकं तुमच्यापाशी आली त्यामधील महा विद्वान म्हणजे ज्यांची काहीही समाजामध्ये पार्श्वभूमी नाही किंवा त्यांचं भारतीय जनता पार्टीसाठी काही योगदान नाही किंवा ह्या लोकांना फक्त आणि फक्त पैसा, संस्था आणि आपलं कसं भाजलं जातंय आणि आपण कशा भ्रष्टाचारातून वाचलो जातोय, असे महामहर्षी म्हणजे एक म्हणजे डॉक्टर रवींद्र आरळी. डॉक्टर रवींद्र आरळींनी आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो, सांगली जिल्ह्यातून मकरंद देशपांडे यांना हाताशी धरून किंवा अन्य काही नेत्यांना हाताशी धरून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ह्यांनी प्रत्येक वेळेला फसवलेलं आहे. का तर मी एक डॉक्टर आहे, माझ्याकडे संस्था आहेत, माझ्याकडे हा आहे, पण हा माणूस निव्वळ लुटारू भंपक धतरागिरी माणूस आहे. ह्याची बाजारपेठेमध्ये कुठलीही पत नाही, ह्याला कुठलाही समाजात जत तालुक्यात विचारत नाही. कारण मी डॉक्टर आरळींना जवळून ओळखतो. माझ्यावर ज्या ज्या वेळेला गुन्हे दाखल झाले पण भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यातील नेत्यांनी नाही किंवा महाराष्ट्रातल्या नेत्यांनी माझी साधी दखलही घेतलेली नाही. कृष्णा खोऱ्याचं पाणी मिळावे म्हणून मी गांधी चौकात पुतळे जाळले, त्यावरती आमच्या केसेस दाखल झाल्या, दहा दहा वर्षे केसेस झाल्या, जेलमध्ये गेलो. माझ्या संघ जत शहरातील गौतम ऐवळे आहेत, कुमार कोळे आहेत, आमची जवळजवळ शंभर दीडशे लोकांची ग्रुप होता. त्यावेळेला आमच्यावर गुन्हे दाखल होताना एम एस सी बी पेटवली. प्रत्येक प्रत्येक वेळेला लोकांच्या तळागाळातील लोकांच्या समस्येसाठी अहोरात्र झटलो. पण असे असताना पडळकर साहेब, तुम्ही डॉक्टर रवींद्र आरळींना हाताशी धरला, चंद्रशेखर गोब्बींना हाताशी धरला. चंद्रशेखर गोब्बी हा नालायक माणूस आहे, ह्याचं कधीही भारतीय जनता पार्टीशी कसलेही संबंध नाहीत. पण तुम्हाला वाटलं की हा गुड्डापूरच्या ट्रस्टीचा उपाध्यक्ष आहे, पण हा एकटाच उपाध्यक्ष आहे, ह्याची सगळे अध्यक्ष ट्रस्टी पूर्ण कर्नाटकातील आहेत.
तेथील स्थानिक पुजारी, गावकरी हे गोब्बीला कधीही जवळ करत नाहीत. आणि तुमच्या माहितीसाठी एक साधं उदाहरण सांगतो. आता ज्या वेळेला तुम्हाला मंत्रिमंडळमधून डावलण्यात आलं त्यावेळेला तुमच्या माहितीसाठी सांगतो, साधं डॉक्टर रवींद्र आरळीकडे सध्या सिमेंट कॉर्पोरेशन भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं पद आहे. हा माणूस साधा राजीनामा द्यायला तयार झाला का? कारण हा पदाला खुर्चीला चिटकून बसलेला आहे. ह्यो कुठला जत तालुक्यात त्यानं कुठलीही भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम केलेलं नाही किंवा जनतेसाठी कधीही हा रस्त्यावर उतरलेला नाही. तुम्हाला माहितीसाठी सांगतो पडळकर साहेब, ह्यो विधान परिषद मिळत्या म्हणून हा तुमच्या भोवती गिरट्या मारत आहे. गिरट्या मारणे तुमची चपला देखील उचलेल तो, कारण तो फक्त विधान परिषद मिळत्या म्हणून त्यानं आज तागायत कधीही डिजिटल लावले नाहीत. पण तुम्ही आता आमदार झाला आणि ह्याला विधान परिषद मिळत्या आणि माझी आता पोळी भाजून निघत्या म्हणून एवढ्यासाठी हा खटाटोप त्याचा चालू आहे. दुसरी बाजू ह्यानं राजीनामा देऊन दाखवावा. दुसरी बाजू सांगतो, चंद्रशेखर गोब्बी हा तुमच्या विधानसभेचा मेन सूत्रधार म्हणजे ते आता तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे, जत तालुक्यातल्या लोकांनाही माहीत आहे. तर तुम्हाला आता मंत्रिमंडळमधून डावलले तर तुम्ही एक बारीक अभ्यास करा. गु गुड्डापूरच्या दानम्मा देवी ट्रस्टीचा हा उपाध्यक्ष आहे. चला, उपाध्यक्ष आहे तर हेतील पुजाऱ्यांनी आम्ही पूजा करणार नाही, पडळकर साहेब जर आमदार होणार असतील, झाले असतील आणि त्यांना मंत्रिपदातनं डावललं नाही, डावलण्यात आलेलं आहे, तर चंद्रशेखर गोब्बीने बहिष्कार पुजाऱ्यांचा की आमच्या दानम्मा देवी ट्रस्टीला पाच कोटीचा निधी पडळकर साहेबांनी दिलेला आहे, तर आम्ही ह्यांना मंत्रिमंडळातून डावलले म्हणून गुड्डापूर गाव बंद करून दाखवावं आणि ह्याचं कितपत ह्याच्या पाठीशी तिथले पुजारी आणि गावकरी आहेत हे बघावं. मला एक गोष्ट सांगायची आहे, ज्या धनगर समाजातील लोकांना तळमळ आहे, सर्वसामान्य गोरगरीब लोकांना तळमळ आहे, अशा लोकांना जर तुम्ही न्याय दिला, ह्यांना जर पाठीशी धरला तर हे तुम्हाला अत्यंत चांगल्या स्वरूपात जाईल. टिमू येडके साधारण हा माणूस प्रामाणिक आणि स्वच्छ परिवर्तनाचा माणूस आहे. तो भले तुमच्यासाठी रात्रंदिवस राबला असेल, पण त्यानं मी राजीनामा देतो एवढं तरी म्हटला म्हणजे हा फार मोठा त्या माणसाचा विचारसरणीचा विचार घेण्यासारखा आहे. तर पडळकर साहेब, मी सांगतो, तुम्ही जर जत तालुक्यातील जनतेला, सर्वसामान्य गोरगरिबांना, बारा बलुतेदार लोकांना ह्यांना तुम्ही हाताशी धरा. ह्या डॉक्टर आरळीला आणि गोब्बीला जर, चंद्रशेखर गोब्बीला जर हाताशी धरला तर तुम्हाला पुढचा काळ हा सोयीस्कर जाणार नाही. कारण ही माणसं तुमच्या पाठीशी कधीही नाहीत. तुम्ही कधी इथून निघून गेला तर तुमचा कुठलाही त्यांनी तुमच्या कालावधीमधील कुठलाही निर्णय व्यवस्थित घेणार नाहीत, कारण ह्यांची पात्रताही नाही. त्याबरोबरच तुमच्या संघ जे काय एक चार लोक असतील, मला माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे, पण ती लोक ह्यांच्यात दम नाही. हे उद्या तुमच्यावर काही अन्यायाची बाजू झाली तुमचे, हे तुमच्याबाबत अजिबात उठाव करणार नाही. उठाव करणार हा धनगर समाज, बारा बलुतेदार समाज, कारण आम्हालाही माहीत आहे काय चाललेलं आहे. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अत्यंत प्रामाणिक आहेत, तुमच्यावर त्यांचा विश्वास आहे, माझा त्यांच्यावर विश्वास आहे. कारण फडणवीस साहेब सारखा ह्या महाराष्ट्रात नेतृत्व करणारा, बहुजनांना न्याय देणारा दुसरा कुठलाही माणूस नाही. आणि दुसरे असं आहे की तुम्हाला मंत्रिमंडळात स्थान मिळावं व तुम्ही मंत्रिमंडळात लवकरात लवकर दाखल होणार ही मलाही माहीत आहे. आणि त्याच्यासाठी जे राखीव जागा ठेवलेली आहे, हे कुठला जयंत पाटील बिटील कुठल्या कुठल्या कोणासाठी जागा ठेवलेली नाही. पडळकर साहेब हे तुम्हालाच जागा ठेवलेली आहे, पण तुमची दिशा थोडी पडळकर साहेब तुम्ही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना व्यवस्थित समजून सांगा, पक्षाच्या वरिष्ठ लोकांना सांगा, ते तुमचं नक्की ऐकतील आणि तुमच्या पुढच्या मंत्रिमंडळाचा कालावधी हा सुखसोयीस्कर राहील. मी तुमच्या पाठीशी खंबीर आहे, फडणवीस साहेब माझ्या पाठीशी खंबीर आहेत. भारतीय जनता पार्टीचं तत्व आपल्याला व्यवस्थित घेऊन लढायचं आहे, एवढं सांगून मी थांबतो. जय श्रीराम, जय भाजपा.